आम्ही दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो, वेगवेगळ्या पेशंटचे व्हिडिओ असतात. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू असतो की जे लोकांच्या मनामध्ये मणक्याबद्दल गैरसमज आहेत, काही शंका आहेत, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमधून मिळणार. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. पहिलं रोबोटिक सेंटर महाराष्ट्रातलं आपलं आहे. अचूक निदान, अचूक शस्त्रक्रिया, ऑपरेशनमध्ये बिलकुल बिघाड नाही. इथं किती जरी पेशंट आले तरी प्रत्येक पेशंटचं ऑपरेशन हे डॉक्टर गुप्ते सर स्वतः करतात. शिकाऊ डॉक्टर किंवा नवीन डॉक्टरच्या हातात केस दिली जात नाही. बाकी ठिकाणी तुम्हाला समजणार पण नाही की ऑपरेशनला डॉक्टर कोण आहेत आणि मेन डॉक्टर आत्ता कुठे आहेत. आम्ही त्या बाहेरच्या हॉस्पिटलच्या स्टाफकडनंच ऐकले की आमचे डॉक्टर अशी अशी खरेदी करायला गेले, ते रो हाऊस घ्यायला सही करायला तिकडे गेलो, आम्ही ऑपरेशन करून घेतलं. ऑपरेशन संपत आले, डॉक्टर मागच्या दरवाजाने आले, सांगितलं झालं छान ऑपरेशन. अशी फसवणूक आमच्याकडे नाही होत. कुठलाही पेशंट असो, गरीब असो, पैसेवाला असो, त्याचं ऑपरेशन डॉक्टर गुप्ते सर स्वतःच करणार. ऑपरेशन फेल जायचा काय संबंध नाही. आपल्याकडे जी MRI machine आहे ती जागतिक लेवलची आहे. 8 मिनिटात MRI एक नंबर क्वालिटीचा हातामध्ये मिळतो. परवा एक उदाहरण असं झालं, एका पेशंटचा MRI केला, आमच्या टेक्निशियनला जाणवलं त्याच्यामध्ये काहीतरी वेगळे पण दिसतंय. टेक्निशियनला रिपोर्टिंग तर रेडिओलॉजिस्ट करणार, पण टेक्निशियननी सांगितलं की प्रॉब्लेम असा असा आहे सर, आपल्याला एक अजून पुढचा MRI करावा लागेल. त्याच्यामध्ये पेशंटचा दुसरा मोठा प्रॉब्लेम निघाला आणि त्याच्यावरती उपचार करण्यात आले. म्हणजे काम करणारी यंत्रणा, मशिनरी जरी चांगली असतील तरी ऑपरेटिंगला पण लोकं चांगली पाहिजेत, नाही तर त्याचा उपयोग नाही. जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे पेशंट विभागले जातात, एक सर्जिकल, एक नॉन सर्जिकल. ज्यांना त्रास आहे मणक्याचा, पाठ दुखती, कंबर दुखती, मान दुखती, पाय दुखतात, मांड्या दुखतात, परंतु कुठंच गादी बाहेर नाही, कुठेही मणक्याला इजा नाही, पण त्रास होतोय. काही IT engineer पोरं असतात, काही शेतीचे कामं चुकीच्या पद्धतीने करणारे लोकं असतात, काही उठबस करणारे असतात, काही बाईक रायडर असतात किंवा मला काय होत नाही, मी गाडी चालवतो भरपूर, परंतु स्नायू जाम होतात आणि वेदना होतात. त्यावेळेस आपल्याकडे रोबोट आहे, विदाऊट ऑपरेशन तर रोबोटद्वारे पेशंटला वेदनामुक्त केलं जातं. त्याच्याबरोबर जर्मन मॅक्स मशीन आहे, बाकीच्या पण मशिनरी आहेत. रोबोट ठरवतो की ह्या माणसाला किती त्रास आहे, किती प्रमाणात मशीन ऑपरेट झाली पाहिजे आणि मग त्याला रिलीफ मिळतो. दुसरा पेशंट ऑपरेशनचा, जर गादी सरकली, दोन मणक्याच्या मधली गादी बाहेर आली, मणका सरकलाय मागं पुढं, तर त्याला ऑपरेशनद्वारे बरं केलं जातं. दोन्ही पेशंट बरे केले जातात, हेतू एकच, बरं करणे. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा 100% बरा झाला पाहिजे, तो इतरांसारखं चांगलं जगला पाहिजे, चांगला फिरला पाहिजे.
हे जे मिशन आहे आमचं महाराष्ट्र मिशन, की बाबा प्रत्येक पेशंट बरा झाला पाहिजे, त्या मिशनमध्ये आपण पण सहभागी होऊ शकता. आता हे साहेब एकदम तरुण आहेत. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी गाडीतून झोपून त्यांना स्ट्रेचरवरच हॉस्पिटलमध्ये एंट्री केली. झोपूनच राहणे, वॉशरूमला लागलं जागेवर स्पॉट देणे, एवढी बेकार परिस्थिती. जर असा माणूस जाग्यावर झोपून राहिला, पॅरालिसिस झाला, तर ते कुटुंबाने करायचं काय? आईवडील वयस्कर असणार, तरुणच हे, नवीन लग्न झालेलं असणार, मुलं लहान असणार, फॅमिली सांभाळणार कोण? जर बिल्डिंगचा पिलरच चांगला नसेल तर बिल्डिंग उभी राहणार कशी? बरोबर आहे? साधं उदाहरण. काही लोकांना माहीत नसतं की ऑपरेशन कुठं करावं, कधी करावं. तर ऑपरेशन करताना तुम्ही डॉक्टरांची निवड करताना डॉक्टर हे MBBS, MS, MCH असावेत. त्यांची डिग्री जगातली टॉपमोस्ट मानक्यामधले असावी. ह्याच्यापुढे डिग्री नाही मानक्यात, पण काही लोक पैसे देऊन पण डिग्री आणणार आहेत. तसं नाही पाहिजे. त्या डॉक्टरांना त्यातलं ज्ञान पाहिजे. तुम्ही जर काय प्रश्न विचारले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडनं मिळालं पाहिजे. आत्तापर्यंत त्यांनी जे काही ऑपरेशन केलेले आहेत पेशंट, त्यांचा सक्सेस रेशो पाहिला पाहिजे की ऑपरेशन केल्यानंतर पेशंटला किती प्रमाणात रिझल्ट कसा आलेला आहे ते बघितलं पाहिजे. आमच्या प्रत्येक बेडवरती तुम्हाला फक्त मणक्याचाच पेशंट मिळणार, पण जर तुम्ही नवीन आले आणि समजा राऊंड मारायला वरती गेले तर तुम्हाला ते जुने पेशंट आधार देणार. मी 81 वर्षाचा आहे बाबा, मला उचलून आणलं तुम्ही, चालतोय, मी चांगला आहे, की तुमच्या मनात आपोआप येणार, अरे मी तर 35 वर्षाचा आहे, मी का नाही बरा होणार? 81 वर्षाचे आजोबा जर बरे होता तर मी का नाही बरा होणार? माणूस आधार मिळाल्यामुळं उद्दीपित होतो की मी पण बरा होणार आहे. आमची टीम फक्त इथंच काम करते असं नाही. ऑपरेशन झालेल्या लोकांना आम्ही 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी त्यांच्या घरी, त्यांच्या गावी भेटायला जात असतो. कोण टीचर असेल तर शाळेत शिकवत असतं, कोण कंपनीत काम करत, कोण लेथ मशीनवर काम करतो, कोण CNC मशीनवर काम करत असतो, शेतकरी असेल तो ट्रॅक्टर चालवत असतो, कोणी ऊसाला पाणी भरत असतो, महिला वर्ग कोणी कांदा लागण करत असतात, जनावरांसाठी घास कापत असतात, कपडे धुवत असतात, स्वयंपाक करत असतात. सगळं शूटिंग करून आम्ही यूट्यूबला लावतो, व्हिडिओवरती लावतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या व्हिडिओमधून मिळालं पाहिजे. आपल्या एवढ्या व्हिडिओ महाराष्ट्रात, भारतात कुठल्याही डॉक्टरकडे बघायला मिळणार नाही, कारण दुसरी टीम कोणाची जातच नाही पेशंटला भेटायला. एकमेव आपली टीम आहे, सगळ्यात जास्त व्हिडिओ आपले आहेत. आणि तुम्ही जर म्हणले की बाबा मी सोलापूरवरून आले, मला तिकडचे पेशंट दाखवा, तुम्ही मला सांगलीचे दाखवून उपयोग नाही, मला आमच्या पट्ट्यातले पेशंट दाखवा, हजारो लोकांची तुम्हाला यादी मिळेल फोन नंबर सकट. आणि आता सोपं झालं आहे टेक्निक सोशल मीडियामुळं, तुम्ही व्हॉट्सअप कॉल केला तर त्या पेशंटबरोबर लाईव्ह बोलू शकता. नमस्कार, तुम्ही कसे, काय त्रास होता आधी, आता कसे. तो माणूस उलट तुम्हाला बोलवणार, भेटायला आम्हाला, चहापाणी करणार आनंदाने, कारण त्याला पण उत्सुकता असे ना, मी बरा झाले, माझ्यामुळं दुसरा पण बरा झाला पाहिजे, हा हेतू असतो.
आता आमच्याकडे सगळ्यात जास्त गर्दी असते. लोकांना कसं वाटतं, बाबा इथे येणारा प्रत्येक पेशंटचं ऑपरेशनला घेतात काय? तसं नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक बिगर ऑपरेशनचा पण प्रकार आहे, एक ऑपरेशनचा आहे. ज्याला जी गरज आहे त्या पद्धतीत आम्ही उपचार देतो. आता हे साहेब एवढे तरुण वय असताना झोपून आले, कशामुळे त्रास झाला, किती दिवस त्रास अंगावर काढला, आता ऑपरेशननंतर तुमच्यासमोर इतक्या वेळ उभे आहेत, ते कसे आहेत आणि त्यांना उपचार कसे मिळाले ते स्वतः सांगतील. बोला आलोक सर.
माझं नाव आहे Alok Battelu आणि मला बिलकुल चालता येत नव्हतं. त्रास इतकं होत होतं की बसता बी नव्हतं येत. मी इथं आलो, 20 दिवस तर घरीच होतो, झोपूनच काढले. त्यानंतर इथं आलो, त्यानंतर माझं एक दिवसानंतर ऑपरेशन झालं. त्यानंतर मी लगेच ताबडतोब ऑपरेशन झाले झालेच चालायला लागलो. काय प्रॉब्लेम असं वाटलं बी नाही मला की माझं ऑपरेशन झालं म्हणून, आणि मला काही त्रास होता असं काही जाणवलं बी नाही.
ऑपरेशननंतर चालताना तुम्हाला कोणी पकडलं का मोकळे झाले?
मोकळे झालो, मोकळा झालो एकदम.
कोणाचा आधार नाही घेता?
आधार नाही, काय नाही.
चालू ऑपरेशनमध्ये तुम्ही नातेवाईकांशी पण गप्पा मारल्या, आठवते?
हो, गप्पा मारलं.
ज्यावेळेस ऑपरेशन चालू होतं त्यावेळेस फक्त कमरेखाली बोल होती, तुम्ही घरच्यांशी पण बोलले ना?
ऑपरेशनच्या टायमाला व्हिडिओ कॉलवर. हां. हां, घरच्यांशी बी बोललो.
डायरेक्ट व्हिडिओ कॉलिंगवरती. म्हणजे घरच्यांना जी बाहेर भीती असते ना, सकाळी नेलं ऑपरेशनला, कधी आणणार बाहेर, किती वेळ लागेल, किती टाके पडतील, काय पडतील, सगळ्या प्रश्नांची उत्तर एका मिनिटात त्यांना मिळाली. पेशंटनी सांगितलं मी ओके आहे, मला काही त्रास नाही, तुम्ही नाश्ता वगैरे करून घ्या, मला थोड्या वेळाने बाहेर आणतील. आणि बाहेर आणल्यानंतर तुम्हाला लगेच चालवलं.
हो, आनंद वाटला एकदम.
आनंद वाटला? आलोक सर, आता 2024 संपलं, 25 चालू झालं, बरोबर आहे?
हो.
लोक चंद्रावरती गेली, पण अजून पण आपल्या काही लोकांच्या मनामध्ये मणक्याबद्दल शंका आहे, तर त्यांना तुम्ही काय सजेशन देणार?
वेळेत गेलं पाहिजे, ताबडतोब. ताबडतोब.
वेळेत केलं तर काय फायदे होतात?
हां, त्रास वगैरे काय होत नाही एकदम.
स्वतःचं स्वतः जातो ना टॉयलेट बाथरूमला, स्वतःचं स्वतः जेवण करतो ना, दुसऱ्यांनी खायला घालायचं, दुसऱ्यांनी जागेवर घाण काढायची, योग्य वाटतं का?
हो, स्वतः स्वतः. हो, स्वतःच्या स्वतः. हो हो, नाही नाही नाही.
मणक्याच्या आजारामुळं पॅरालिसिस होऊन जागेवर पडण्यापेक्षा माणसाला मरण आलेलं चांगलं. वाईट वाटतं ऐकायला. तुम्ही विचार करा, समजा तो पेशंट जागेवर होती, त्याची सेवा करायला कोणतरी घरातला एक मेंबर पाहिजे, त्याला वॉशरूमला लागलं भांडं दिलं पाहिजे, डायपर बदलायला माणूस पाहिजे, भूक लागली खायला द्यायला पाहिजे, पाणी प्यायचे पाणी द्यायला माणूस पाहिजे. एक माणूस तर 100% त्यासाठी गुंतून राहिला. त्याच्यामुळं वेळेत ऑपरेशन करा आणि वेळेत बरे व्हा, हा संदेश ह्याच्यातून द्यायचा आहे. आणि आज संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. योग चांगला आहे, तुम्ही संक्रांती दिवशी सगळेजण OPDला आलात आणि शांतपणे तुम्ही व्हिडिओ ऐकून घेतलात. आमच्या सगळ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. आमच्याकडे जो रोबोट आहे तो रोबोट दोन प्रकारचे तुम्हाला सांगितले. ॲक्युरेसी एवढी परफेक्ट आहे ना, अजून आम्हाला काम करायला आनंद वाटतो, अजून आनंद वाटतो की आपण पेशंटला अजून क्वालिटी चांगली देतो आहे, दिवसेंदिवस उत्क्रांती होत चालली. आणि हे फक्त विनायक मध्येच सुरुवात झालेली आहे, बाकी कुठल्याही ठिकाणी अजून रोबोट नाही आहे. त्याचा फायदा घ्या, लाभ घ्या. तुमचे कोणी हितचिंतक शुभचिंतक असेल, जवळचे नातेवाईक असेल, कोणाला मणक्याचा त्रास असेल तर त्यांना सुचवा, वेळेत ऑपरेशन करा आणि 100% बरे व्हा. तोपर्यंत धन्यवाद.